काँग्रेसच्या दक्षिण तालुका कार्याध्यक्षांनी दिला राजीनामा. व्हनमाने म्हणाले, वरिष्ठ नेतृत्वाने दिला त्रास. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर दक्षिण सोलापूर तालुका युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन व्हनमाने यांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या त्रासाला कंटाळून राजीनामा दिल्याचे त्यांनी सांगितले असून लवकरच पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार आहेत. यामुळे होटगी पंचायत समिती गणात काँग्रेसला धक्का बसला असून भाजपाला फायदा होईल व माजी आमदार दिलीप मानेंच्या नेतृत्वाखाली सचिन व्हनमानेंनी भाजपात काम करणार असल्याचे सांगितले. सचिन व्हनमाने यांच्या मातोश्री होटगी पंचायत समिती गणातून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक होत्या. मात्र त्यांची उमेदवारी डावलून माजी तालुकाध्यक्षांच्या कुटुंबात उमेदवारी दिल्याने व्हनमाने नाराज होते. त्यांनी तालुकाध्यक्षाकडे आपला राजीनामा सोपवला आहे. व्हनमाने हे काँग्रेसमध्ये काही वर्षांपासून निष्ठेने काम करत होते, म्हणून पक्षाने त्यांना तालुका युवक काँग्रेसचे कार्याध्यक्षपदावर संधी दिली होते. त्यांनी पक्ष संघटन वाढवली होती. जनतेचे प्रश्न व कार्यकर्त्यांचे प्रश्न प्रामाणिकपणे प्रयत्न केले. पक्षाशी एकनिष्ठ राहून ते पक्षवाढीसाठी काम करत होते. पक्षांतर्गत कार्यपद्धतीला कंटाळून त्यांनी पदाचा राजीनामा दिल्याचे व्हनमाने यांनी सांगितले.